कुडाळा तालुक्यातील वेताळ बांबाडे येथील शेतकरी संभाजी साळवी यांनी साडेचार एकरामध्ये दोन लाख रुपये खर्च करून कलिंगडची लागवड केली होती त्यामधून त्या शेतकऱ्याला सरासरी पाच लाखाचे उत्पन्न वर्षासाठी मिळणार होते मात्र अवकाळी पावसाने लागवड पूर्णपणे मातीमोल झाल्यामुळे त्यांच्यावर आर्थिक संकट ओढवले आहे त्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह हो, मुलांचे शिक्षण आणि बँकेचे कर्ज यामुळे शेतकरी साळवी चिंताग्रस्त बनले आहेत माझं नाव संभाजीनंत साळवी मी या बांबराड्यात राहतो आहे माझी ही सहा एकर जमीन असा त्यातली साडेचार एकर मी लीजवर घेतलेली आहे सहा एकर जमीन वर्षाक वीस हजार लीज देते मी आणि यावर्षी मी ह्याच्यात कलिंगड शेती केलं आहे शेती आणि पूर्ण साडेचार एकर शेती केलं आहे आणि पूर्ण अवकाळी पावसामुळे हे पूर्ण क्षेत्र माझा कलिंगड अचानक पाऊस इल्यामुळे पूर्ण पूर्ण जमीन दोष झालेला हा सगळा त्यामुळे आज माझ्यावर हे सगळं करताना एक दोन सव्वा दोन लाखापर्यंत खर्च येता तो, तो पण मी खर्च करून आता उत्पन्नाची माझी वेळ होती म्हणजे ती कमाई येऊची वेळ होती आणि त्या टायमाकच पाऊस इल्यामुळे पूर्ण माझी बाग नुकसान झालेली असा त्यामुळे मी आजच्या डेटला तर मी म्हणतोय सरकारला किंवा आमचे स्थानिक आमदार खासदार यांना कळकळीची विनंती हा की सरकारकडनं काहीतरी आमका मदत मिळावी ही माझी कळकळीची विनंती असा त्यां तर त्यामुळे असे पूर्ण बँकेचा कर्ज असा तर आपण आम्ही ह्याच्यात ह्या कळिंगण काढतलो आणि कर्ज भरतलो हेच आमचे विषय असतात आणि तसंच वर्षभर तर खातलो त्यामुळे यावर्षी अशी परिस्थिती निर्माण झाली की सगळ्या पूर्ण गेल्यामुळे आज खावचे वांदे तर पुढे सगळीच ह्या झाली आहे त्यामुळे माझी कळक कल... आमचा उदरनिर्वाह सगळा ह्याच्यावरच असा जर आता सध्या माझी दोन मुलं स्कूलमध्ये असत इंग्लिश स्कूलमध्ये शिकतात त्यांचा सगळा हे सगळं खर्च आम्ही दरवर्षी ह्या कळिंगण करतो आणि त्याच्यात आम्ही वर्ष घालायतो आज या यावर्षी अशी कंडिशन झाली आहे की पूर्ण वर्ष तो खर्च करायचो खैसून काही क म्हणजे काहीच समजणार नाही एवढा म्हणजे कर्ज भरायचं कसा म्हणजे हे कळिंगण काढल्यानंतरच सगळं आम्ही क करतो हे आमचे नियोजन पुढचं असतं आता यावर्षी वर्षी कायच नियोजन रवाग नसल्यामुळे आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांनी करायचं काय जर पावसानं अशी जर प्रत्येक वेळी असं नुकसान झालं आता ह्या एवढं नुकसान झालं मी म्हणजे काहीच काढूक नाही कळ एक फळ हे विकला जाऊ नये मार्केटमध्ये पावसामुळे तर आता आम्ही पुढचं आयुष्य म्हणजे पुढचं करायचं काय तो प्रश्न मोठं निर्माण झालेलो असा मुलांचं शिक्षण असा त्यांची फीज असा पुढे त्यांची आता नवीन स्कूल चालू होतली आता त्यामुळे ह्या सगळ्या ह्या एकाच स्वप्नच ह्या होतं आणि पूर्ण स्वप्न पूर्ण निघून गेला असा असा ह्या झालेला असा काहीतरी सरकारकडनं किंवा आम आमचे स्थानिक आमदार आहेत खासदार साहेबांकडून काहीतरी आमका मदत मिळावी ही कळकळीची विनंती असा पूर्ण म्हणजे पूर्ण क्षेत्र माझा वेतळ बांबारडे असा पूर्ण क्षेत्र असा लॉस झालेला हा पूर्ण म्हणजे काय बोलण्यासारखेच आता शब्दच नाही राहावत की काय करायचं आणि कोणाकडे दया मागायची काही समजणार नाही थोड्या जरा कळकळीची विनंती आहे काहीतरी मदत मिळावी